मित्रो, अनंत चतुर्दशीला गणपती विसर्जनामध्ये 33 तासांचा खोळंबा झाला आणि सर्वच विचार करू लागले. तसा माझ्याही मनामध्ये एक विचार आला. आणि एक कविता तयार झाली. शीर्षक आहे हे बाप्पा सांग ना. कवितेचं शीर्षक आहे हे बाप्पा सांग ना. हे बाप्पा सांग ना मला, तू असा का रुसला? हे बाप्पा सांग ना मला, तू असा का रुसला? का सेवकांकडून यंदा गुन्हा घडला कसला? दर्शन नाही घेऊ शकले काही भक्त बा तुझे, दर्शन नाही घेऊ शकले काही भक्त बा तुझे, का हेच नेमके होते बाप्पा मनावरती ओझे? भक्तांना मुक्त दर्शनासाठी तू काठावर थांबला, भक्तांना मुक्त दर्शनासाठी तू काठावर थांबला, का पारंपरिक तराफ्याचा हट्ट मनात धरला? का श्रीमंतीचा अहंदर्प दिसला नवतराफ्याला? का श्रीमंतीचा अहमदर्प दिसला नवतराफ्याला, म्हणून ताटकळून ठेवले 9 तास तू सेवकांना? का तो श्रद्धाळू बाप आठवला बाप्पा तुला? का तो श्रद्धाळू बाप आठवला बाप्पा तुला, तव दर्शनार्थ चिमुरडी स्कंदी घेऊन आलेला. सेवकाने तुझे असे ओढले तिच्या बापाला, सेवकाने तुझ्या असे ओढले तिच्या बापाला, तिच्यासह तेव्हा बाप सुद्धा खाली पडलेला. हे बाप्पा खरंच सांग ना, तू का बरं रुसला? हे बाप्पा खरं सांग ना, तू का बरं रुसला? कारण कधीच घडला नाही प्रकार असला, कारण कधीच घडला नाही हा प्रकार असला, कधीच घडला नाही हा प्रकार असला. धन्यवाद.